जय शिवाजी जय भारतच्या जयघोषाने दुमदुमले ठाणे शहर. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त शहरातून निघाली पदयात्रा. 4000हून अधिक ठाणेकरांचा पदयात्रेत समावेश. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395 जयंतीनिमित्त ठाणे शहरातून काढण्यात आलेल्या जय शिवाजी जय भारत या 6 किमी अंतराच्या पदयात्रेस ठाणेकर नागरिकांसह शासकीय अधिकारी, कर्मचारी, शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. जय शिवाजी जय भारत अशा घोषणा देत संपूर्ण पदयात्रेचा परिसर हा दुमदुमून गेला होता. 4000हून अधिक नागरिक या यात्रेत सहभागी झाले होते. यावेळी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, महापालिका आयुक्त सौरभ राव, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, निवासी उपजिल्हाधिकारी डॉ. संदीप माने, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, जी.जी. गोदेपुरे, मनीष जोशी, सचिन सांगळे, मधुकर बोडके, शंकर पाटोळे, दिनेश तायडे, प्रोफेसर उपआयुक्त मीनल पालांडे, अग्निशमन दल प्रमुख गिरीश झळके, आरोग्य अधिकारी डॉ. राणी शिंदे यांच्यासह सर्व सहाय्यक आयुक्त उपस्थित होते. भारत सरकार युवक कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालय यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे आणि ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. ठाणे शहरातून सकाळी 7:30 वाजता शिवसमर्थ शाळेच्या पटांगणावरून या पदयात्रेची सुरुवात करण्यात आली. तेथून मारोतराव शिंदे, तरण तलाव, दत्त मंदिर घाट, प्रभात सिनेमा सिग्नल, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, रंगो बापूजी गुप्ते चौक, टेंभी नाका, कोर्ट नाका, सेंट्रल मैदान, ठाणे जिल्हा कारागृह, GPO, civil hospital signal, Doctor Babasaheb Ambedkar road, Khopat signal, Almeida चौक, महापालिका मुख्यालय, पाचपाखाडी, प्रशांत कॉर्नर, आराधना टॉकीज चौक, पुन्हा गाडगीळ चौक, तळापाळी येथून पुन्हा शिवसमर्थ शाळा पटांगण येथे ही पदयात्रा विसर्जित करण्यात आली. या पदयात्रेत सर्व शासकीय आस्थापनांचे अधिकारी, कर्मचारी, शैक्षणिक संस्थांमधील विद्यार्थी, NSS, सामाजिक संस्था, ट्रस्टमधील सर्व व्यक्ती मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी पटांगणावर शालेय विद्यार्थ्यांनी मैदानी खेळांची प्रात्यक्षिके सादर केली.
6 किलोमीटरचा टप्पा पार करून ही पदयात्रा पुन्हा एकदा याच पटांगणात येणार आहे आणि इथे विसर्जित होणार आहे. सन्माननीय ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त, त्याचबरोबर सन्माननीय जिल्हाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी हिरवा झेंडा दाखवून या पदयात्रेला प्रारंभ केलेला आहे आणि आता ही पदयात्रा सुरू होणार आहे.
बजाव बजाव.
छत्रपती शिवाजी महाराज.